तर सरकारी वकिलांनी काय नेमकी प्रतिक्रिया दिली पाहूयात.
त्याच्यामध्ये अ, काय अ, युक्तिवाद झाले?
आता ह्याच्यात जो सरकारचा पुरावा होता, ह्यांचा जो ऊस होता तो साखर कारखान्याला जात होता. त्या अनुषंगाने जे खतावणी रजिस्टर जे अकाउंट होतं मेंटेन केलं, त्या अनुषंगाने आम्ही पुरावे रेकॉर्डवर आणलेले होते. तसंच त्यांच्या वडिलांच्या नावाने जे आहे शेतजमीन वगैरे होती, यांची जॉईंट फॅमिली प्रॉपर्टी पण होती, त्या अनुषंगाने पण जे सातबारा उतारे आहेत, जे सहाडच्या नोंदी आहेत, प्रोटेक्शन एंट्रीज आहेत, त्या पण आम्ही रेकॉर्डवर दाखल केलेल्या होत्या. म्हणजे हे दाखवण्यासाठी की ह्यांनी जे ॲफिडेव्हिट दिलं होतं ते पण एका वकिलांच्या थ्रू केलं होतं की मी वकिली व्यवसाय करतो, माझ्याकडे कुठलंही घर नाहीये असं त्यांनी त्यावेळेस सांगितलं. आणि आफ्टर म्हणजे ड्यू एन्क्वायरी करूनच हे जे आहे पाटील ॲडिशनल कलेक्टर यांनी सरकारतर्फे फिर्याद दाखल केलेली होती.
मॅडम मॅडम तक्रार केली होती.
नाही, त्यांनी एन्क्वायरी केली होती आधी आणि त्या अनुषंगाने त्यांनी पोलीस स्टेशनला त्याची तक्रार दाखल केलेली होती.
पण यांच्याकडे कोणी तक्रार केली होती का ॲडिशनल कलेक्टरकडे की अशा पद्धतीने?
नाही, त्यांनी स्वतःच एन्क्वायरी करून ती तक्रार दाखल केलेली होती.
आणि हे किती अ, दिवस, किती वर्ष ही केस?
आता ही सत्त्याण्णव सालातली आहे, म्हणजे तुम्ही विचार करा, आता त्याचा आज निकाल लागलाय वीस बा वीस दोन पंचवीस, एवढा स्पॅन गेलेला आहे त्याच्यामध्ये.
तर आपण पाहतोय कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. कागदपत्र फेरफार प्रकरणात त्यांना ही शिक्षा झाली आहे. त्यांचे बंधू सुनील कोकाटे हे सुद्धा यामध्ये दोषी आहेत. त्यांनाही दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. नाशिक जिल्हा न्यायालयानं ही शिक्षा सुनावलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कागदपत्र फेरफार प्रकरणामध्ये त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याचिका दाखल केलेली होती. त्यांना आता नाशिक जिल्हा न्यायालयामध्ये Manikrao Kokate यांच्या विरोधात निकाल दिला असून Manikrao Kokate यांच्या अडचणी त्यामुळे वाढलेल्या आहेत.